पिंपळाच्या वृक्षाला फक्त एकदा जल अर्पण केल्याने काय फायदा होतो? दर्शक मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये मी एक कथा सांगणार आहे, ज्याद्वारे तुम्हाला समजेल की पिंपळाच्या वृक्षाला जल अर्पण केल्याचे फायदे कोणते आहेत. नमस्कार मित्रांनो, Shree Swami Samarth करुणासागर यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, एकदा देवर्षी नारद मुनी नारायण नारायण जप करत वैकुंठ लोकामध्ये येतात. वैकुंठामध्ये भगवान श्रीहरी विष्णू त्यांच्या सिंहासनावर बसलेले असतात. देवर्षी नारद भगवान विष्णू जवळ पोहोचतात आणि भगवान विष्णू प्रणाम करतात. नारद मुनींना पाहून भगवान विष्णू म्हणतात, हे देवर्षी, तुमचा वैकुंठ लोकामध्ये स्वागत आहे. देवर्षी नारद भगवान विष्णूंना प्रणाम करत म्हणतात, हे सृष्टीचे पालन करता, समस्त लोकांमध्ये तुमचाच वास आहे. तिन्ही लोकांमध्ये तुमचीच माया पसरलेली आहे. तुमच्या चरणांमध्ये कोटी कोटी नमन. भगवान विष्णू चेहऱ्यावर स्मित हास्य आणत म्हणतात, हे देवर्षी, आज तुम्ही कुठल्या तरी प्रश्नात दिसत आहात. नक्कीच तुमच्या मनात कोणती तरी शंका उपस्थित झालेली आहे. तेव्हा देवर्षी म्हणतात, हे प्रभू, तुम्ही तर सर्वज्ञाता आहात. तिन्ही लोकांमध्ये निवास करणाऱ्या सर्व प्राण्यांमध्ये तुमचाच वास आहे. तुमच्यापासून काहीच लपून राहिलेले नाही. हे प्रभू, आज मी वैकुंठात कशासाठी आलो आहे हे सुद्धा तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे माहीत आहे. आणि तुम्हाला हे सुद्धा माहीत आहे की मी कोणत्या कारणामुळे चिंतित आहे. तेव्हा भगवान विष्णू म्हणतात, हे देवर्षी, मला माहीत आहे की तुम्ही कोणत्या चिंतेत आहात. तुमच्या या अवस्थेला मी पूर्णपणे समजू शकतो. आज तुम्ही जी शंका दूर करण्यासाठी आला आहात ती समस्त मानवजातीची शंका आहे आणि म्हणूनच तुम्ही निसंकोच होऊन विचारा. तेव्हा देवर्षी नारद म्हणतात, हे प्रभू, आज मी काही मनुष्यांना पिंपळाचे झाड तोडताना पाहिले आहे. तो वृक्ष खूपच पीडेमध्ये होता आणि मनुष्य काहीही विचार न करता पिंपळाच्या झाडाला तोडत होता. हे प्रभू, पिंपळामध्ये तर तुमचाच वास आहे, मग मनुष्य असा पाप का करतात? त्याचबरोबर मला हे सुद्धा जाणून घ्यायचं आहे की पिंपळाच्या वृक्षाला जल अर्पण केल्याने मनुष्याला कोणतं फळ प्राप्त होतं? पिंपळाला जल केव्हा अर्पण करावे? कोणत्या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा करावी? तेव्हा भगवान विष्णू म्हणतात, हे देवर्षी, तुम्ही सत्य म्हणत आहात. पिंपळाच्या झाडांमध्ये माझाच वास आहे. पिंपळाच्या झाडाचे महत्त्व सांगण्यापूर्वी मी तुम्हाला एक प्राचीन कथा सांगू इच्छित आहे. या कथेमार्फत तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तर मिळून जातील. जो मनुष्य ही कथा पूर्णपणे ऐकतो त्याचे सर्व पाप नष्ट होतात.
जो ही कथा पुन्हा पुन्हा ऐकतो त्याचे सर्व दुःख नष्ट होतात आणि त्याला धनधान्याची प्राप्ती होते. पिंपळाच्या झाडाचे महत्त्व सांगणाऱ्या या कथेचा जो कोणीही प्रचार करतो त्याला विष्णू लोकांची प्राप्ती होते. देवर्षी म्हणतात, हे प्रभू, या कथेला ऐकण्याची माझी तीव्र इच्छा होत आहे. तुम्ही लवकर ही महान कथा मला सांगण्याची कृपा करावी. मी या कथेला लक्षपूर्वक ऐकेन आणि सर्वत्र हिचा प्रचार करेन. श्री हरी विष्णू म्हणतात, हे देवर्षी, प्राचीन काळातील गोष्ट आहे. एक अत्यंत शोभनीय असे नगर होते ज्याचं नाव कैलासपुरी होते. त्या नगरीमध्ये अनिरुद्ध नावाचा एक श्रेष्ठ ब्राह्मण राहत होता. ते ब्राह्मण नेहमी धर्माचा पालन करणारा, पशुपक्ष्यांची सेवा करणारा होता. त्यांच्या आश्रमामध्ये एक पिंपळाच झाड होतं, ज्या झाडाची तो ब्राह्मण नित्यनेमाने पूजा करत असे. नित्यनेमाने त्या पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करायचा. तो ब्राह्मण एकादशीचा व्रत करून पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करून त्याची प्रदक्षिणा घालायचा. कधीही बाहेर जात असताना तो नेहमी पिंपळाच्या झाडाला नमस्कार करायचा. अशा प्रकारे त्या ब्राह्मणाने पिंपळाच्या झाडाची पूजा करून खूप सारे पुण्य मिळवले होते. एके दिवशी एक भयानक असा राक्षस अन्नाच्या शोधात त्या ब्राह्मणाच्या झोपडीपर्यंत येतो आणि इकडे तिकडे पाहू लागतो. तेव्हा तो ब्राह्मण झोपडीतून बाहेर येऊन पाहतो तर समोर एक बलाढ्य असा राक्षस उभा आहे. जसा तो राक्षस त्या ब्राह्मणाला पाहतो तेव्हा तो म्हणतो, अरे वा, आज तर खूपच सुंदर आणि ताजं मांस खायला मिळणार आहे. हा ब्राह्मण तर खूपच सुंदर आणि तरुण आहे. आता मी ह्यालाच खाऊन टाकतो. राक्षसाला पाहून तो ब्राह्मण बिलकुल घाबरत नाही आणि तो त्या राक्षसाला म्हणतो, हे राक्षस, या गरीबाच्या झोपडीमध्ये तुझा स्वागत आहे. तू खूपच उपाशी दिसत आहेस. तू सांग, तुला भोजनामध्ये काय खायचं आहे? ब्राह्मणाचे असे बोलणे ऐकून तो राक्षस आश्चर्यचकित होतो आणि विचार करतो, खूपच आश्चर्याची गोष्ट आहे, हा ब्राह्मण मला थोडासुद्धा घाबरला नाही. हा नक्कीच कोणीतरी मोठा तपस्वी आहे. तेव्हा जो राक्षस म्हणू लागतो, हे महात्मा, तुम्ही कोण आहात आणि या वनामध्ये तुम्ही का राहत आहात? मला पाहून तुम्हाला थोडीसुद्धा भीती वाटली नाही. तेव्हा तो ब्राह्मण म्हणतो, हे राक्षस, मी भगवान श्रीहरी विष्णू यांचा भक्त आहे. मला या जगामध्ये कोणत्याही गोष्टीची भीती नाही आणि म्हणूनच तू सांग, तुला काय हवं आहे? तुझी जी काही इच्छा असेल ती मी पूर्ण करेन. तू या वृक्षाखाली आसन ग्रहण कर. तेव्हा तो राक्षस जसा त्या वृक्षाच्या खाली जातो तेव्हा त्याचा शरीर जळू लागतो आणि लगेचच त्याचा मृत्यू होतो आणि एक दिव्य मनुष्य त्या राक्षसाच्या शरीरातून बाहेर येतो. त्या मनुष्याला राक्षसाच्या योनीमधून मुक्ती मिळालेली असते. तो मनुष्य खूपच प्रसन्न होतो आणि त्या ब्राह्मणाला म्हणतो, हे ब्राह्मण देवता, हा कसला चमत्कार आहे? हा कोणता वृक्ष आहे ज्या वृक्षाच्या खाली थांबल्यावर लगेचच मला मुक्ती मिळाली?
तेव्हा ब्राह्मण म्हणतो, हे महात्मा, हे पिंपळाचे झाड आहे. हे साक्षात भगवान विष्णूचे रूप आहे. हे सर्व पापांचा नाश करणारे वृक्ष आहे. या वृक्षाच्या सानिध्यात येऊन तुझे सर्व पाप नष्ट झाले आहेत. त्यानंतर तो दिव्य मनुष्य स्वर्गाच्या दिशेने जाऊ लागतो. एके दिवशी यमराज त्याच्या दूतांना बोलावतात आणि म्हणतात, हे दूत, तुम्ही जा आणि कैलासपुरीत राहणाऱ्या अनिरुद्ध नावाच्या ब्राह्मणाला घेऊन इकडे या. यमराजचा आदेश मिळताच ते दूत पृथ्वीवर येतात आणि त्या ब्राह्मणाला जिवंत पकडून यमलोकात घेऊन जाऊ लागतात. रस्त्यात महात्मा अनिरुद्ध त्या यमदूतांना म्हणतात, हे यमदूतांनी, तुम्ही हे काय करत आहात? माझा तर मृत्यूसुद्धा झाला नाही आणि मग तुम्ही मला पकडून यमलोकात घेऊन का चालला आहात? तेव्हा ते यमदूत म्हणू लागतात, हे ब्राह्मण, तू गुपचूप आमच्या सोबत चल. स्वतः यमराजाने तुला आणण्याचा आम्हाला आदेश दिला आहे. माहीत नाही तू असा कोणता मोठा अपराध केला आहेस. त्यानंतर तो ब्राह्मण त्या यमदूतांसोबत यमलोकात जाऊ लागतो. यमाच्या दूतांना सुद्धा खूपच आश्चर्य वाटत असतं की हा ब्राह्मण कोणत्याही प्रकारचा विलाप करत नाही किंवा हा दुखी सुद्धा दिसत नाही. आम्ही ज्या प्राण्यांना यमलोकात घेऊन जात असतो ते जोरजोरात विलाप करत असतात, परंतु हा ब्राह्मण असं काहीच करत नाही. त्यानंतर ते यमाचे दूत ब्राह्मणाला घेऊन यमलोकात पोहोचतात. जसं यमराज त्या ब्राह्मणाला पाहतात तेव्हा ते खूपच घाबरतात आणि त्या दूतांना म्हणतात, हे दूतांनो, तुम्ही हे काय केलं? तुम्ही हे कोणाला उचलून आणले आहे? मी तुम्हाला दुसऱ्या अनिरुद्ध नावाच्या व्यक्तीला आणायला सांगितले होते ज्याचा मृत्यू झाला आहे. तुम्ही खूपच मोठी चूक केली आहे जे तुम्ही या महात्माला यमलोकात घेऊन आला आहात. त्यांचं स्थान इथे नाही. भगवान विष्णूची भक्ती करणारे, नित्य पिंपळाच्या वृक्षाची सेवा करणारे अशा महात्माला त्यांच्या इच्छेविना इथे आणणं खूप मोठा पाप आहे. तेव्हा ती यमाचे दूत म्हणतात, हे यमराज, आम्हाला क्षमा करा, आमच्याकडून खूप मोठी चूक झाली आहे. त्यानंतर ते यमदूत ब्राह्मणाची क्षमा मागतात आणि तो ब्राह्मण सुद्धा त्यांना माफ करतो. यमराज त्या ब्राह्मणाला म्हणतात, हे ब्राह्मण देवता, तुमची पत्नी पुत्र खूपच दुःखी झाले असतील. कृपया तुम्ही तुमच्या घरी परत जा. माझ्या दूतांकडून झालेल्या चुकीबद्दल मी तुमची क्षमा मागत आहे. कृपया तुम्ही तुमच्या घरी परत जा. त्यानंतर तो ब्राह्मण म्हणतो, हे धर्मराज, तुम्हाला माझा प्रणाम आहे. या दूतांकडून जी चूक झाली आहे त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. त्यांच्या या चुकीमुळे मला जिवंतपणे तुमचे दर्शन करण्याचं सौभाग्य प्राप्त झालं. असं सौभाग्य कोणालाच मिळत नाही. हे धर्मराज, माझी तुम्हाला एक विनंती आहे. मी संपूर्ण नरकाचे दर्शन करू इच्छित आहे, जिथे पापी मनुष्यांना कष्ट भोगावे लागतात. ब्राह्मणाचं बोलणं ऐकून यमराज प्रसन्न होतात आणि म्हणतात, हे ब्राह्मण देवता, ठीक आहे. जर तुमची हीच इच्छा असेल तर मी तुमच्या इच्छेला नक्कीच पूर्ण करेन.
त्यानंतर यमराज त्या ब्राह्मणाला समस्त नरकाचे दर्शन करण्यासाठी घेऊन जातात. त्या अनिरुद्ध ब्राह्मणाने पाहिलं की पापी जीव नरकामध्ये खूप सारे कष्ट सहन करत आहेत. काही प्राण्यांना गरम तेलामध्ये टाकले आहे, भयंकर पशु खात आहेत. काही प्राणी तापलेल्या वाळूवर चालत आहेत आणि जोरजोरात विलाप करत आहेत. काही पापी प्राण्यांना किडे खात आहेत. काही पाप्यांना यमाचे दूत भयंकर पीडा देत आहेत. वेगवेगळ्या धारदार अस्त्रांनी त्यांच्यावर वार केले जात आहेत. काही पापी अत्यंत शीतनरकामध्ये त्रास सहन करत आहेत, तर काही जळत्या अग्नीमध्ये होऊन जोरजोरात विलाप करत आहेत. त्या आत्मांचा दुःख आणि त्रास सहन करताना पाहून अनिरुद्ध ब्राह्मणाला खूप वाईट वाटलं. ते त्या कष्ट भोगणाऱ्या प्राण्यांना म्हणू लागले, तुम्ही पृथ्वीवर राहून कोणतेही पुण्यकर्म केले नाहीत का, ज्यामुळे तुम्हा सर्वांना इथे नरकामध्ये येऊन कष्ट सहन करावे लागत आहेत? नरकात शिक्षा भोगत असणाऱ्या त्या प्राण्यांनी म्हटलं, हे महात्मा, आम्ही पृथ्वीवर कोणतेही पुण्यकर्म केले नाहीत आणि म्हणूनच आम्ही नरकात आमच्या पापाची शिक्षा भोगत आहोत. आम्ही परस्त्रीसोबत संबंध ठेवले, दुसऱ्यांच्या घरांमध्ये चोरी केली, निष्पाप पशुपक्ष्यांची हत्या केली, दुसऱ्यांवर खोटे आरोप लावले, अतिथींचा अनादर केला. अशा प्रकारे अनेक प्रकारचे पाप आम्ही केले आहेत आणि यामुळेच आम्ही सर्व नरकाच्या अग्नीत जळत आहोत. आम्ही कधीही गोमातेला चारा पाणी दिला नाही, दानधर्म करणाऱ्यांना लुटले आहे. आम्ही कधीच कोणतेही प्रकारचे व्रत केले नाही. आमच्या बायकांसोबत आम्ही फसवणूक केली आहे, मित्रांसोबत फसवणूक केली आहे. त्याचबरोबर खोट्या साक्षी देऊन आम्ही अनेक निष्पाप लोकांना फसवले आहे. अशाच घोर पापांमुळे आम्ही नरकाची शिक्षा भोगत आहोत. तेव्हा तो ब्राह्मण म्हणतो, तुम्ही एकदा सुद्धा भगवान विष्णूचा नामस्मरण केला नाहीत आणि म्हणूनच तुमची अशी भयानक स्थिती झाली आहे. जो मनुष्य पृथ्वीवर राहून भगवान श्रीहरी विष्णूंचा पूजन करतो त्याची कधीच अशी अवस्था होत नाही, त्यांना मोक्ष प्राप्ती होते. तुम्ही कधीच श्रीहरींच्या चरणांमध्ये मस्तक ठेवले नाही आणि म्हणूनच तुम्हाला नरकाची प्राप्ती झाली आहे. तुम्ही कधीच पिंपळाच्या वृक्षाला जल अर्पण केले नाही. पिंपळाच्या वृक्षाला जल अर्पण केल्याने जन्मजन्मांचे पाप नष्ट होतात. तेव्हा ते नरकातील प्राणी म्हणतात, हे ब्राह्मण देवता, आमचा अंतःकरण अपवित्र आहे. आम्ही आमच्या पापांमुळे भयंकर दुःख सहन करत आहोत. नरकाच्या अग्नीमुळे आमचं शरीर जळत आहे, परंतु जी हवा तुमच्या शरीराला स्पर्श करून आमच्याकडे येत आहे ती हवा आम्हाला खूपच सुख प्रदान करत आहे. आमचे कष्ट त्यामुळे कमी झाले आहे. नरकाच्या ह्या अग्नीमुळे आम्हाला आता त्रास होत नाही. हे धर्मात्मा, कृपा करून तुम्ही थोडा वेळ इथेच थांबा.
ज्यामुळे आम्हाला काही क्षणांसाठी सुख मिळेल. आम्ही अनेक वर्षांपासून निरंतर कष्ट भोगत आहोत. आमचं अंग अंग जळत आहे. हे ब्राह्मण देवता, तुमचे दर्शन झाल्यामुळेच आम्हाला सुख मिळत आहे. कृपया तुम्ही आम्हा पाप्यांवर थोडी दया करा. तेव्हा यमराज म्हणतात, हे धर्मात्मा, आता तुम्ही नरक पाहिला. आता तुम्ही तुमच्या घरी परत जाऊ शकता. तुमची पत्नी तुमच्या दुःखात रडत आहे. तेव्हा तो ब्राह्मण म्हणतो, हे धर्मराज, या प्राण्यांना दुःखात पाहून मी पुन्हा परत कसा जाऊ शकतो? यांच्या दुःखाचे ते आवाज माझ्या कानात पडल्यामुळे मला खूपच दुःख होत आहे. जर मी या दुःखी प्राण्यांकडे दुर्लक्ष केलं तर माझं जीवन व्यर्थ असेल. यमराज म्हणतात, हे ब्राह्मण श्रेष्ठ, तुम्ही या पापी प्राण्यांची चिंता करू नका. हे सर्वजण त्यांच्या कर्मांचे फळ भोगत आहेत. ईश्वरानेच त्यांच्यासाठी हे दंड निश्चित केले आहे, ज्यामुळे त्यांच्या आत्म्याची शुद्धी होऊ शकेल. तुम्ही त्यांच्यासाठी काहीच करू शकत नाही. या प्राण्यांना नरकाची शिक्षा भोगावीच लागेल. परंतु तरीसुद्धा तो ब्राह्मण त्याच्या हट्टावर कायम राहिला आणि त्याने त्या नरकातील प्राण्यांना मुक्ती मिळवून देण्यासाठी भगवान विष्णूंचा ध्यान धरला. तो ब्राह्मण भगवान विष्णूंना प्रार्थना करत म्हणू लागला, हे प्रभू, मी खऱ्या मनाने तुमची आराधना केली आहे. प्रत्येक क्षणाला तुमचा नामस्मरण केला आहे. मी माझे संपूर्ण जीवन फक्त तुमच्या भक्तीमध्ये समर्पित केले आहे. मी माझं सर्व पुण्य या पापी आत्मांना देऊ इच्छित आहे. तुम्ही यांना या दुःखापासून मुक्त करा. यांना या नरकाच्या यातनेपासून मुक्त करा. हे जगन्नाथ, हे श्रीहरी विष्णू, या नरकात भोगत असलेल्या या प्राण्यांच्या यातनेपासून यांना मुक्त करा. अनिरुद्ध ब्राह्मणाने इतकं म्हटल्यानंतर ताबडतोब त्या नरकामधील प्राण्यांना त्यांच्या त्रासापासून मुक्ती मिळते आणि सर्वजण नरक सोडून स्वर्गामध्ये जाऊ लागतात. सर्व नरकातील जीव म्हणू लागतात, हे ब्राह्मण, तुमचा सदा विजय असो. तुमच्या कृपेमुळे आम्हा पाप्यांना मुक्ती मिळाली आहे. अशा प्रकारे त्या ब्राह्मणाचा गुणगान करत ते सर्व प्राणी स्वर्गाच्या दिशेने जाऊ लागले. परंतु त्यामधील काही जीव अजूनही त्या नरकामध्ये कष्ट भोगत होते. त्यांना मुक्ती मिळाली नाही. हा अद्भुत चमत्कार पाहून यमराज आश्चर्यचकित झाले. यमराज विचार करू लागले, हे तर असंभव आहे. त्यानंतर त्या स्थानावर भगवान विष्णू प्रकट होतात. ब्राह्मण आणि यमराज भगवान विष्णूंना नमस्कार करतात. यमराज भगवान विष्णूंना विचारतात, हे प्रभू, या ब्राह्मणाने असं कोणतं पुण्यकर्म केलं आहे की एकाच क्षणात याने एवढ्या सर्व नरकातील प्राण्यांना मुक्ती मिळवून दिली आहे? आणि कोणत्या पापांमुळे हे प्राणी अजूनही नरकाची शिक्षा भोगत आहेत? तेव्हा भगवान विष्णू म्हणतात, हे धर्मराज, या ब्राह्मणाने पिंपळाच्या झाडाला नित्यनेमाने जल अर्पण केले आहे.
त्या वृक्षाचे पूजन केलं आहे, त्यामुळेच हा एवढा मोठा पुण्यात्मा बनला आहे की ज्याच्या पुण्याच्या सामर्थ्यावर तो नरकातील प्राण्यांना सुद्धा मुक्ती मिळवून देऊ शकला. हे जे अन्यजीव अजूनही नरकामध्ये कष्ट भोगत आहेत, या पापी लोकांनी त्यांच्या जन्मामध्ये पिंपळाच्या वृक्षाला तोडले आहे आणि यामुळेच यांची मुक्ती होऊ शकली नाही. जो मनुष्य पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करतो तो कधीच नरकामध्ये जात नाही. त्याच्यामध्ये इतके सामर्थ्य येते ज्यामुळे तो अन्य पाप्यांचे पाप सुद्धा नष्ट करू शकतो. त्याच्या सानिध्यात येणारे घोर पापी सुद्धा पापापासून मुक्त होतात. इतकं म्हणून भगवान विष्णू अंतर्ध्यानात विलीन होतात. त्यानंतर यमराज ब्राह्मणाला वरदान देत म्हणतात, हे महात्मा, तुम्ही धन्य आहात. तुम्ही पृथ्वीवर सदा निवास करा. तुम्हाला माझ्यापासून कोणतीच भीती असणार नाही. जोही मनुष्य तुमच्या सानिध्यात असेल त्याला सुद्धा कधीच नरकाची प्राप्ती होणार नाही. त्यांचा कधीच अकाल मृत्यू होणार नाही. अशा प्रकारे त्या यमराजाने अनिरुद्ध ब्राह्मणाला वरदान दिला. अनिरुद्ध ब्राह्मणाने यमराजाला नमस्कार केला आणि पृथ्वीवर परत आला आणि पहिल्यासारखंच नित्यपणे भगवान विष्णूच पूजन करू लागला आणि पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करू लागला. भगवान विष्णू नारद मुनींना म्हणतात, हे देवर्षी, अशा प्रकारे मी तुम्हाला पिंपळाच्या वृक्षाला जल देण्याचे महत्त्व सांगितले आहे. जो मनुष्य अनिरुद्धच्या या कथेला ऐकतो त्याच्या समस्त पापांचा विनाश होतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करण्याचे महत्त्व भगवान विष्णूंनी सांगितले आहे. तुम्ही सुद्धा पिंपळाच्या झाडाला जल अवश्य अर्पण करा. शनिवारी पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा नक्की प्रज्वलित करावा, ज्यामुळे तुमचे पितृ तुम्हाला आशीर्वाद देतात. प्रत्येक एकादशीला पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करून त्याची प्रदक्षिणा करावी. तुमचे सर्व कष्ट दुःख दूर होतात. मित्रांनो, जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. त्याचबरोबर कमेंटमध्ये ओम नमो नारायणाय टाईप करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच एका ज्ञानवर्धक व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह. तुम्हा सर्वांचे मनःपूर्वक आभार. Shree Swami Samarth. जय श्री राम. जय श्री हनुमान. जय श्री कृष्ण. जय माता लक्ष्मी.